नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकरी मित्रांसाठी खूप आनंदाची बातमी राज्य शासनाच्या माध्यमातून समोर आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगू शकतो की ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यामध्ये म्हणजेच की 25 ऑगस्टपासून ते 25, 26, 27, 28 ते 30 ऑगस्ट दरम्यान राज्य शासनाच्या तसेच कृषी विभागाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून म्हणजेच की शेतकरी ती मुख्यतः 3 ते 4 योजनेची रक्कम जे की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. शेतकऱ्यांनो, ही खूप मोठी आनंदाची बातमी, कारण की जी घोषणा जे की गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मागील काही भाषणामध्ये केली होती, सभेमध्ये केली होती की आम्ही जे काही येणाऱ्या 3 महिन्याच्या अगोदर जे की सर्व शेतकरी म्हणजेच की शेतकरी बांधवांना सर्व योजनांच्या जे आम्ही घोषित केलेल्या त्याचा आम्ही लाभ देणार आहे. आता मुख्यतः कोणत्या कोणत्या योजनेचे पैसे येणार आहे आणि खास करून सर्व लाभार्थी शेतकऱ्यांसाठी खूप आनंदाची बातमी आहे, कारण की शेतकरी मित्रांनो सांगू शकतो की या योजनांकरता बरेच शेतकरी महाराष्ट्रातून लाभार्थी आहे. तर कोणत्या कोणत्या मुख्य योजना त्या संदर्भात आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊया. तर सर्वात महत्त्वाची पहिली मेन योजना म्हणजे शेतकरी मित्रांनो Pikvima. तर तुम्हाला सांगू शकतो की ज्या शेतकरी मित्रांनी 1 रुपयामध्ये Pikvima काढलेला होता रब्बी हंगाम आणि खरीप हंगाम, तर रब्बीचा आणि खरीपचा दोन्हीचा Pikvima जे की शेतकरी मित्रांनो मंजूर करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो 34 जिल्ह्यातील खरीप हंगामाकरता 30 जिल्हे पात्र आहे आणि ते जवळपास शेतकरी मित्रांनो रब्बी हंगामातील सर्वच जिल्हे त्याच्यामध्ये पात्र आहे. तर तुम्हाला जिल्हानिहाय यादी पण थोडक्यात सांगतो आणि खरीपची पण आणि रब्बीची पण. आणि ज्या शेतकऱ्यांनी शेतकरी मित्रांनो खरीप हंगाम 2023 अद्याप 1 रुपया भेटला नव्हता अशा शेतकऱ्यांना जे की सरसकट Pikvima भेटणार आहे शेतकऱ्यांनो राज्य शासनाच्या माध्यमातून. ही खूप मोठी आनंदाची बातमी आहे. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांनी 1 रुपयात रब्बी हंगाम 2023-24 संदर्भातील जे की नोव्हेंबर डिसेंबर या कालावधीत Pikvima काढलेला होता अशा शेतकऱ्यांना पण Pikvima मंजूर झालेला आहे. मुख्यतः हा शेतकरी मित्रांनो गहू आणि हरभरा या पिकांसाठी, गव्हासाठी आणि हरभऱ्यांसाठी मुख्यतः हा रब्बी Pikvima मंजूर झालेला आहे. ज्यांची नुकसान भरपाई 80% वर नोंद झालेली अशा शेतकऱ्यांसाठी शेतकरी हेक्टरी जे की 25,000 पासून ते 30,000 रुपयापर्यंतची मदत भेटणार आहे. आता हे झालं Pikvima संदर्भातील महत्त्वपूर्ण असं अपडेट. आता तुम्हाला सांगू शकतो जी दुसरी योजना शेतकरी मित्रांनो आपण सर्वांना माहिती की अर्थसंकल्पाच्या निर्णयामध्ये मागील काही काळामध्ये जे की महाराष्ट्र राज्य शासनाच्या माध्यमातून एक योजना घोषित करण्यात आली होती की कापूस आणि सोयाबीन अनुदान, कारण की 2023च्या खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांचे खूप अतिवृष्टी, गारपीट, पावसामुळे नुकसान झाले होते. अशा शेतकऱ्यांसाठी तुम्हाला सांगू शकतो की कापूस आणि सोयाबीन या अनुदानाचे पैसे मंजूर रक्कम देखील मंजूर करण्यात आलेली. शेतकऱ्यांना जवळजवळ 7,000 कोटी रुपयाचा निधी त्यांच्याकरता मंजूर झालेला आहे शेतकऱ्यांनो. तर ज्या शेतकऱ्यांचे फॉर्म अप्रूव्हल झाले त्यांनी फॉर्म सबमिट केले होते. आता तुम्हाला सांगू शकतो काही शेतकऱ्यांना ते पैसे भेटायला पण त्यांच्या अकाउंटमध्ये DBTच्या माध्यमातून थेट सर्वच योजनेचे पैसे जे की DBTच्या माध्यमातून अकाउंटमध्ये येण्यास पण सुरुवात झालेली आहे. आता तुम्हाला सांगू शकतो की 25 ऑगस्टपासून ते 30 ऑगस्ट दरम्यान कापूस आणि सोयाबीन अनुदानाचे जे की हेक्टरी 5,000 रुपये शासनाने मंजूर करण्यात आले. म्हणजे मर्यादा आहे 2 हेक्टरपर्यंत, तर 2 हेक्टरच्या वरती तुम्हाला त्याचे पैसे भेटणार नाही. फक्त 2 हेक्टरपर्यंत तुम्हाला कापूस आणि सोयाबीन अनुदानाचे पैसे थेट DBTच्या माध्यमातून ज्या शेतकऱ्यांचे अर्ज अप्रूव्हल झाले ई पीक पाहणी त्यांनी 2023च्या खरीप हंगामामध्ये केलेली होती आपल्या पिकांची, त्यांना त्यांच्या अकाउंटमध्ये 25 तारखेपासून ते रक्कम येण्यास सुरुवात होईल. आता हे झाले दुसरी योजना शेतकऱ्यांना. आता मुख्यतः तिसरी योजना म्हणजे बऱ्याच काही शेतकरी मित्रांना किंवा संपूर्ण लाभार्थी शेतकऱ्यांना जवळपास शेतकरी मागच्या 2 महिन्यापासून आशा होती की नमो किसान योजनेअंतर्गत म्हणजेच की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता अद्याप वितरित झालेला नाही शेतकरी मित्रांनो. तर त्या शेतकऱ्यांसाठी ही खूप आनंदाची बातमी आहे नमो किसान धारक शेतकऱ्यांसाठी, कारण की आता नमोचे जे की शेतकरी चौथा नाही बल्कि चौथा आणि पाचवा हप्ता जे की आता पाचवा हप्त्याचा पण कालावधी म्हणजेच की अगदी जवळ आलेलं आहे आणि चौथा हप्ता अद्यापही शेतकऱ्यांना वितरित झाला नाही. याचं कारण एकच आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याची निधी जे की राज्य शासनाच्या माध्यमातून जे की 3000 कोटीचा निधी नमो शेतकरी योजनेचा काढून त्याच्यामध्ये अजून 2000 कोटी रुपयाचा निधी असं एकंदरीत 5000 रुपये करून जे की माझी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे पैसे थेट DBTच्या माध्यमातून शेतकरी म्हणजेच की महिलांच्या खात्यामध्ये जवळपास 14 ऑगस्टपासून येण्यास सुरुवात झाली. त्याच्याचमुळे नमो शेतकरीची तारीख लांबली. आता तुम्हाला सांगू शकतो की ऑगस्टच्या जे की 25 ऑगस्ट ते 30 ऑगस्ट दरम्यान किंवा 5 सप्टेंबरपर्यंत तुमच्या अकाउंटमध्ये थेट DBTच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेचे 2 आणि 2 असे एकंदरीत 4 हप्ते येऊन जाणार आहे. येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती हा राज्य शासनाचा खूप मोठा निर्णय. तर शेतकऱ्यांवरती आता पैशाचा पाऊस असा पण म्हणायला काही हरकत नाही, कारण की शेतकरी या सर्व काही योजनेचे पैसे 25 ऑगस्टपासून ते 30 ऑगस्ट दरम्यान तुमच्या खात्यात यायला सुरुवात होणार आहे. सर्व लाभार्थी शेतकऱ्यांसाठी ही खूप मोठी आनंदाची बातमी आहे. तर व्हिडिओमधील माहिती कशी वाटली ते कमेंट करून मात्र नक्कीच सांगा आणि व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर लाईक मात्र नक्कीच करा आणि पुढील व्हिडिओ पण आपले माहिती पूर्ण पाहण्यासाठी आपल्या चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.